नमस्कार. थाळनेरजवळ तापी नदीत आढळले लहान मुलांचे मृतदेह. पोटच्या गोळ्यांना नदीपात्रात फेकणाऱ्या बापाला घेतले थाळनेर पोलिसांनी ताब्यात. थाळनेर पोलीस ठाणे येथील तापी नदी पात्रात दोन लहान मुलांचे मृतदेह सापडल्याने एकच खळबळ उडाली होती. मात्र तपासात निष्पन्न झाले की मुलांच्या वडिलांनीच बायकोबरोबर वाद झाल्याने या मुलांना तापी पात्रात फेकल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. या प्रकरणी वडिलांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत थोडक्यात वृत्त असे की दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा ते सात वाजेच्या दरम्यान थाळनेर येथील भुईकोट किल्ला शेजारी अमरधाम समोर तापी नदीच्या पात्रात दोन चिमुकल्यांचे मृतदेह तरंगत असल्याची बातमी गावात पसरली. त्यानंतर गावातील नागरिकांनी तापी नदीच्या पात्राकडे धाव घेतली. यावेळी गावातील पट्टीचे पोहणाऱ्या तरुणांनी जीवाची पर्वा न करता तापी नदी पात्रात उडी मारून त्या तरुणांनी दोन्ही चिमुकल्यांना लगेच बाहेर काढून ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी गुलाब पाटील यांनी दोन्ही मुलांची तपासणी करून त्यांना मृत घोषित केले. सदर दोघी चिमुकले नारायण सुखलाल कोळी राहणार थाळनेर कुंभारटेक यांचा मुलगा सुनील नारायण कोळी यांचा मुलगा कार्तिक सुनील कोळी वय पाच व चिमू सु सुनील कोळी वय तीन थाळनेर यांचे मृतदेह आहेत. गावात सदर वार्ता वाऱ्यासारखी पसरल्यानंतर नागरिकांनी ग्रामीण रुग्णाकडे धाव घेतली. नागरिकांनी दोघी चिमुकल्यांचे मृतदेह बघून हळहळ व्यक्त केली. आपल्या स्वतःच्या पोटच्या गोळ्यांना नदीपात्रात फेकून दिल्याची माहिती कोळी यांनी पोलिसांना दिली.